नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Sonali's Maayboli Marathi. सण पहिला मकर संक्रांतीचा, सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुहासिनीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुहासिनीचा. माझा आणि रावांचा जोडा राहो साता जन्माचा, माझा आणि रावांचा जोडा राहो साता जन्माचा. तिळगुळाच्या देवी घेवीने नात्यात वाढते गोडी, तिळगुळाच्या देवी घेवीने नात्यात वाढते गोडी, रावांची आणि माझी अखंड राहो जोडी, रावांची आणि माझी अखंड राहो जोडी. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, रावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात, रावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, रावांच्या जीवावर देते हळदी कुंकवाचं वाण, रावांच्या जीवावर देते हळदी कुंकवाचं वाण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी आमची जोडी, रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ, रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो राव आणि माझी जोडी, नेहमी खुश राहो राव आणि माझी जोडी. संक्रांतीला देतात हळदी कुंकू आणि वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकू आणि वाण, रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान, रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
हळदी कुंकवासाठी जमल्या सगळ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या सगळ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका, रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचं नाव घेते आज आहे संक्रांतीचा सण, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीचा सण. आई वडिलांसारखे माया नसते कोणाला, आई वडिलांसारखे माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण, आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. गुळाने येते तिळाला गोडी, गुळाने येते तिळाला गोडी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे आणि गुळाचे सत्व, संक्रांतीच्या दिवशी तिळाचे आणि गुळाचे सत्व, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचे महत्त्व, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचे महत्त्व. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर, रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. लग्नानंतर मकर संक्रांत हा, लग्नानंतर मकर संक्रांत हा, पहिला सण मी करते साजरा, पहिला सण मी करते साजरा, रावांचा स्वभाव आहे फार लाजरा, रावांचा स्वभाव आहे फार लाजरा. हळद लावते कुंकू लावते वाण देते घोळत, हळद लावते कुंकू लावते वाण देते घोळत, रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात, रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित, रावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित.
मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण.